नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी गणित विषयातील कोन व कोनांच्या जोड्या यामधील उपघटक पूरक कोन बघूया. शेजारील आकृतीत AC ही एक रेषा दिलेली आहे. रेषेवरील ब बिंदूपासून BD हा किरण काढला आहे. या आकृतीत किती कोन आहेत? या आकृतीमध्ये एक कोन आहे ABD आणि या कोनाचं माप 140 अंश आहे, ते आपण थोड्याच वेळात बघूया. या आकृतीमध्ये दुसरा कोन आहे कोन DBC 40 अंशाचा कोन DBC. या दोन्ही कोनांची बेरीज कोन ABD आणि कोन DBC 140 आणि 40 अशी दोन्ही मिळून 180 अंश होते. आणि आपल्याला या ठिकाणी दोन्ही कोनाचं माप इथे दिसतंय. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. या ठिकाणी कोन ABD आणि कोन DBC हे परस्परांचे पूरक कोन आहेत. आज आपण पूरक कोन म्हणजेच सप्लिमेंटरी अँगल्स काय आहे हे या ठिकाणी आकृतीच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.